त्यांच्या शब्दावर विश्वास ठेवून आपण सलाईन घेतली. पण नाही, त्यांनी हा विषय तडीस नेला, पुन्हा सलाईन काढता येईल. पण मी समाजासाठी लढायला खंबीर आहे इथं. फक्त मराठा बांधवांना विनंती, शांत राहावं, इकडं गर्दी करू नका, कामं उरकून घ्या. शेतीचे पाऊस खूप पडलेला आहे. मला जर काही अडचण आली सरकारकडून, प्रशासनाकडून, तर आपल्याला माहिती आहे आणि मला माहिती आहे आपल्याला एकजूट दाखवायची मराठा समाजाला गरज नाही. एका हप्त्यावर 2-2, 4-4 लाख लोक आंतरवालीकडे येतात. आपल्याला कोणाला काही दाखवायची गरज नाही. एकजूट आपण काय देशानं आता आपली एकजूट बघितलेली, आपल्या मराठ्यांच्या एकजुटीचा सगळ्यांनी धसका घेतलेला आहे. त्याच्यामुळे काही दाखवायची गरज नाही. शेतीतले कामं सगळ्यांनी करायची विनंती.
आमदार राऊत यांच्याशी काय चर्चा झाली तुमची, त्यांनी काय आश्वासित केलेलं आहे?
नाही नाही, त्यांच्याकडून काहीच नाही. ते फक्त निरोप घेऊन आले होते. ते कोणी असो, तो कोणत्या पक्षाचा आमदार असो, तो कोणत्याही पार्टीचा असो, तो कोणाचाही असो, मला पहिल्यापासून 10 महिने झाले आंदोलन सुरू आहे, घेणं देणं नाही. कुणी पण इथं मध्यस्थीसाठी प्रयत्न करतात. आता चर्चा तर घडून आलीच पाहिजे ना, त्याच्यासाठी ते सरकारकडे जात आहेत, येत आहेत. आणि सरकारने त्यांच्याकडे सांगितले, त्यांनी ताबडतोब आता हे लवकर तडीस काढतो विषय सगळे, आपण आज सलाईन घ्यावी म्हणून. ते म्हणले लवकर हा विषय तडीस काढतो ताबडतोब, असा शब्द वापरल्यामुळे मग त्यांच्या शब्दाला सरकारच्या आपण मान दिलेला आहे, सन्मान दिलेला आहे आणि सलाईन घेतली. ते जर पुन्हा याच्यात बदलले तर सलाईन काढून टाकता येईल. एवढं मोठं हे नाही. मी लढायला इथं मराठा समाजासाठी खंबीर, ते नाही देत मरायला.
कोणी भेटायला येणार आहे असं सांगितलं त्या वरच्या सरकार पातळीवर निर्णय घेतले जातील. तुमच्याशी काही या संदर्भात चर्चा करणार आहेत का, याबद्दल काही चर्चा झाली?
सरकारला कसं येतील आमचे दारं उघडे. आमचा विषय आरक्षण आहे. माझ्या समाजाचे लोक लेकरं मोठे झाले पाहिजे, हा आमचा विषय. आमचा विषय आता ऍडमिशन, तो विषय मार्गी निघाला पाहिजे. विद्यार्थी BC फॉर्म भरलेले पोरांना काहींना कुणबी प्रमाणपत्र निघाले, ते इकडे कन्वर्ट होणं गरजेचं आहे. ते आमच्यासाठी महत्वाचं. 2014 विद्यार्थी राहिलेले आहेत, त्याविषयी मी सरकारला सांगितले. सगळ्या सोयऱ्यांच्या अंमलबजावणीच्या बाबतही सांगितलं. मराठा आणि कुणबी एकच आहे याबाबतही सांगितलं. कारण त्यांनी सांगितलं होतं मराठा कुणबी एक कायदा बनवायला आधार लागतो, आता आधार मिळालेला आहे. त्यांना.
2004चा कायदा पण बघूयात आता काय ते काय करतात. माझं लढणं करतंय, माझी समाचारी मिळत हैदराबादच्या गॅजेट आंतरवालीवरच हल्ला झालेला आहे आणि आमच्यावरच हल्ला होऊन आमच्या गोरगरीब लोकांवरती 307 सारखे जाणून बुजून खोटे गुन्हे दाखल केले, ते ताबडतोब घेण्यात यावे याविषयी चर्चा झाली आणि महाराष्ट्रातले पण पूर्ण गुन्हे मागे घेण्याच्या यावर चर्चा झाली. बघू आता ते काय करतायत. मी समाजासाठी लढणार, मरेपर्यंत लढणार.
तुम्ही काल असं म्हणाले होते की सरकार गोड बोलून काटा काढण्याचा प्रयत्न करते. आज त्याबद्दल तुमची भूमिका रात्री या सगळ्या चर्चेनंतर काही सकारात्मक झाली?
नाही बघा, जोपर्यंत काम होत नाही, जोपर्यंत ते मार्ग लागत नाही, तोपर्यंत विश्वास कसा ठेवायचा? आणि 10 महिने ठेवलाच नाही. आणि पहिल्यापासून सांगतो की आजच पुढे सांगतोय की सरकार देतो म्हणतं, परत एका नाही म्हणतंय, देतो म्हणतंय, एका नाही म्हणतंय, लगेच त्वरित अंमलबजावणी. सध्या 5 महिने झाले अंमलबजावणी करण्यासाठी इतका वेळ थोडा लागतो करायचा असल्यास. ज्या वेळेस प्रत्यक्ष येईल. काही वेळेस काय असतं, एखाद्याचा मान सन्मान करायचा असतो शब्दात. ठीक आहे, तडीच नेतो म्हणलेत ना, आणि विश्वास ठेवला. कोण नेतो म्हणले, काय नेतो म्हणले, तरी जाहीरपणानं नाव सांगणारे लोक आहेत. आम्ही नाव सुद्धा सांगू की कोण म्हणलंय तडीच नेतो. मग कोणाच्या शब्दाला मान सन्मान देऊन आम्ही सलाईन लावली, जाहीरपणानं सांगू ना. थोडं ते जे तडीच नेण्याचा विषय ते थोडंफार हालचाल तर दिसू द्या. मग आम्ही जाहीरपणानं नाव घेणारे लोक की यांनी आमचा मराठा आरक्षणाचा विषय तडीत नेला आणि या या मंत्र्यांमुळं, या या यांच्यामुळं आम्ही सलाईन लावलो होतो आणि त्यांनी आता तडीत नेलं. थोडंसं तडीत नेण्याचा प्रयत्न करू. त्या जाहीर समाजासमोर नाव घेऊन त्यांचं कौतुक सुद्धा समाज करणार तडीत नेल्याबद्दल.
Zee 24 taas.